शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद धुळे याच्या वतीने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत गौरव पुरस्कार प्रदान समारंभ दोन हजार तेवीस चोवीस कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता धुळे शहरातील बहुउद्देशीय सभागृह पोलीस प्रशिक्षण केंद्र येथील सभागृहात सदर हा कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, उपाध्यक्ष देवेंद्र दादा पाटील, सभापती ज्योतिताई बोरसे, सभापती सौ सोनीताई पंकज कदम, माजी सभापती संजीवनीताई सिसोदे, सभापती हर्षवर्धन दैते, जिल्हाधिकारी अभिनय गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा परिषद योजना जिल्हा परिषद धुळेचे सौ पुष्पावती पाटील, जिल्हा परिषद धुळेचे शिक्षण अधिकारी माध्यमिक मनीष पवार साहेब, शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद भाऊसाहेब आकलाडे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान गौरव पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आले. तर ज्यात प्रामुख्याने जिल्हा परिषद येथे भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस अंतर्गत निवड झालेल्या उमेदवारांचे नियुक्ती आदेश देखील या ठिकाणी वाटप करण्यात आले. तर यावेळेस पवित्र पोर्टलवर नवनियुक्त शिक्षकांना आदेश वाटप करण्यात आले. त्याचबरोबर विभाग स्तर पुरस्कार प्राप्त शाळांचा गौरव, जिल्हास्तरीय पुरस्कार प्राप्त शाळांचा गौरव, तालुकास्तरीय पुरस्कार प्राप्त शाळांचा गौरव असे विविध गौरव पुरस्कार या ठिकाणी देण्यात आले. तर ज्यात प्रामुख्याने शासकीय विद्यानिकेतन विभाग स्तरावर तृतीय क्रमांक आल्याने त्याचा देखील या ठिकाणी सर्व शिक्षक, मुख्याध्यापक यांच्यासह या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्यांना या ठिकाणी एक देखील वाटप करण्यात आला. साक्री येथील जिल्हा परिषद शाळा उमरे या शाळेस देखील गुणांकन क्रमांक एक आल्याने त्यांचा देखील सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा मांजरोद शिरपूर यांचा द्वितीय क्रमांक आल्याने या ठिकाणी त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा अमरते छिंद रिपीट तालुका शिंदखेडा तृतीय क्रमांक आल्याने या ठिकाणी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला. व्यवस्थापन स्तरावर शिंदखेडा तालुक्यातील एन डी मराठे प्राथमिक शाळा शिंदखेडा येथील शाळेचा विभाग स्तरावर तृतीय क्रमांक आल्याने या ठिकाणी त्यांचा चेक देऊन या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर धुळे येथील Muktangan semi English school medium स्कूलचा बोरकुंड यांचा विभाग स्तरावर खेळाडू घडवत असल्याने किशोरवयीन मुलींसाठी सेमिनार घेण्यात आला. त्यामुळे त्यांचा प्रथम क्रमांक आल्याने त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला. अकरा लाख रुपयाचा चेक देखील या ठिकाणी वाटप करण्यात आला. शिरपूर येथील आर सी पटेल माध्यमिक विद्यालय शिरपूर यांचा देखील व्यवसाय शिक्षण आरोग्यावर भर दिल्याने त्यांचा द्वितीय क्रमांक आल्याने त्यांना देखील या ठिकाणी चेक देण्यात आला. त्याचबरोबर साक्री तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल माध्यमिक शाळा साक्री तृतीय क्रमांक आल्याने या ठिकाणी त्यांचा देखील सन्मान सत्कार करण्यात आला व चेक वाटप करण्यात आला. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था शाळा धुळे तालुक्यातील शाळांना या ठिकाणी शिरदाणे येथील जिल्हा परिषद शाळा प्र डांगरी येथील शाळेस तीन लाख रुपयाचा चेक धनादेश या ठिकाणी देण्यात आला. शिक्षकांचा या ठिकाणी गौरव पुरस्कार देखील देण्यात आला. त्याचबरोबर धुळे तालुक्यातील सांजोरी येथील जिल्हा परिषद शाळेचे रंगरंगोटी परसबाग वातावरण आकर्षित असल्याने या ठिकाणी त्यांना दोन लाख रुपये देऊन त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर धुळे तालुक्यातील अंचाळे तांडा येथील नव भारत साक्षरता बोलक्या भीती तंबाखूमुक्त शाळा जिल्हा परिषद शाळेतील असे विविध प्रकारचे शाळेच्या मार्फत राबविले आणि त्या ठिकाणी या शाळेला तृतीय क्रमांक देऊन एक लाख रुपयाचा चेक देखील या ठिकाणी देण्यात आला. त्याचबरोबर उर्वरित इतर व व्यवस्थापन शाळा म्हणून धुळे तालुक्यातील देवपूर येथील L M Sardar Urdu high school विद्यालय देवपूर धुळे या शाळेचा प्रथम क्रमांक आल्याने त्यांना देखील या ठिकाणी चेक वाटप करण्यात आला. त्याचबरोबर धुळे तालुक्यातील सोनगिरी येथील एन जी बागुल माध्यमिक विद्यालय या ठिकाणी विद्यालयाचा द्वितीय क्रमांक आल्याने ते सांस्कृतिक कार्यक्रम व विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासावर भर दिल्याने या ठिकाणी त्यांचा सन्मान सत्कार पुरस्कार देऊन चेक धनादेश देण्यात आला. त्याचबरोबर धुळे तालुक्यातील कुसुंबा येथील एम के शिंदे माध्यमिक विद्यालय येथे बचत बँक कॅशलेस प्रोत्साहनपर भर दिल्याने या ठिकाणी तृतीय क्रमांक म्हणून त्यांना या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले, धनादेश देण्यात आला. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था शाळा म्हणून साक्री तालुक्यातील दातर्ती जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी शालेय वातावरण मनमोहक असल्याने प्रथम क्रमांक देण्यात आला व धनादेश देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर साक्री तालुक्यातील राजनीपाडा येथे शंभर टक्के आदिवासी कला क्रीडा विविध लेझिम पथक या ठिकाणी शिक्षण दिले जात असून द्वितीय क्रमांक देण्यात आला व धनादेश देखील देण्यात आला. त्याचबरोबर साक्री येथील वासखेडी येथील जिल्हा परिषद शाळेला तृतीय क्रमांक आल्याने त्या ठिकाणी धनादेश चेक देऊन सत्कार सन्मान पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर साक्री तालुक्यातील निजामपूर येथील आदर्श विद्या मंदिर जैताने येथील शाळेत शेतीप्रधान देश जिल्ह्यातील उत्कृष्ट परसबाग आदर्श म्हणून प्रथम क्रमांक देण्यात आला व धनादेश देखील देण्यात आला. साक्री तालुक्यातील बल्लानी येथील न्यू इंग्लिश स्कूल माध्यमिक विद्यालय या शाळेस शालेय व्यवस्थापन समिती सक्रिय सहभाग, वृक्षारोपण, वर्ग सजावट असे विविध माध्यमातून शाळाने सहभाग नोंदविल्याने द्वितीय क्रमांक मिळाला. त्यास पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी धनादेश देखील देण्यात आला. साक्री तालुक्यातील मजदी येथील गंगामाता गर्ल्स माध्यमिक विद्यालय या विद्यालयाचा देखील या ठिकाणी तृतीय क्रमांक आला व त्यास चेक धनादेश देऊन सन्मानित करण्यात आले. शिंदखेडा तालुक्यातील नूतन माध्यमिक व ज्युनियर कॉलेज दोंडाईचा या शाळेचा प्रथम क्रमांक आल्याने या ठिकाणी चेक धनादेश देऊन सन्मान सत्कार पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर शिंदखेडा तालुक्यातील शेवाडे येथील गणेश माध्यमिक विद्यालय येथील शिक्षक, मुख्याध्यापक, इतर शिक्षकेतर कर्मचारी यांना या ठिकाणी द्वितीय क्रमांक मिळाल्याने त्यांना देखील धनादेश चेक वाटप करून या ठिकाणी पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर शिंदखेडा तालुक्यातील बेटावद येथील एफ एम ललवानी माध्यमिक विद्यालय येथील शाळेचा तिसरा क्रमांक मिळाल्याने चेक धनादेश देऊन पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर शिंदखेडा तालुक्यातील देगाव येथील जिल्हा परिषद शाळेत प्रथम क्रमांक आल्याने या ठिकाणी चेक धनादेश देऊन पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर शिंदखेडा तालुक्यातील खलाणे येथील जिल्हा परिषद शाळेला सुसज्ज इमारत, आधुनिक सुविधा, सुसज्ज स्वच्छतागृह, शैक्षणिक गुणवत्ता, सांस्कृतिक कार्यक्रम असे विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी राबविल्याने खलाणे शाळेला द्वितीय क्रमांक देण्यात आला व धनादेश चेक वाटप करण्यात आला. त्याचबरोबर शिंदखेडा येथील पडावत येथील जिल्हा परिषद शाळेला तृतीय क्रमांक मिळाल्याने गुणवत्तापूर्ण या ठिकाणी शिक्षण दिले जात असून त्या शाळेला या ठिकाणी तृतीय क्रमांक मिळाल्याने धनादेश चेक वाटप करून सन्मानित करण्यात आले. शिरपूर तालुक्यातील आर सी पटेल माध्यमिक विद्यालय शिरपूर या शाळेस प्रथम क्रमांक मिळाल्याने धनादेश चेक वाटप करण्यात आला, पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर शिरपूर तालुक्यातील भामपूर येथील आर सी पटेल माध्यमिक विद्यालयातील विविध उपक्रम राबविल्याने द्वितीय क्रमांक आला, त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी धनादेश चेक देऊन वाटप करण्यात आले. त्याचबरोबर शिरपूर तालुक्यातील शिरपूर येथील मुकेशभाई पटेल मिलिटरी स्कूल तांडे येथील शाळेला देखील तृतीय क्रमांक मिळाल्याने या ठिकाणी चेक धनादेश देण्यात आला. त्याचबरोबर शिरपूर तालुक्यातील भरवाडे येथील जिल्हा परिषद शाळेत आकर्षक इमारत, गाव यात्रेत सहभाग, शालेय योजनांची माहिती असे विविध उपक्रम राबविल्याने या ठिकाणी प्रथम क्रमांक देण्यात आला, तर धनादेश चेक वाटप करण्यात आला. तसेच शिरपूर येथील नगर परिषद शाळा क्रमांक नऊ ला सुसज्ज इमारत असल्याने या ठिकाणी द्वितीय क्रमांक देण्यात आला. त्याचबरोबर धनादेश चेक वाटप करण्यात आले. त्याचबरोबर शिरपूर तालुक्यातील विखरण येथील जिल्हा परिषद केंद्र शाळेत सुसज्ज इमारत असल्याने तृतीय क्रमांक देण्यात आला व धनादेश चेक देऊन सन्मानित पुरस्कार देण्यात आला. आदी सर्वच या ठिकाणी शाळांना मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते.
मुख्यमंत्री सुंदर शाळा माझी शाळा या उपक्रमामध्ये जवळपास दीड महिना त्या ठिकाणी दिलेला होता, पण आमच्या या ग्रामीण भागाच्या शाळेमध्ये आम्ही ही स्पर्धा राहील असं आमच्या मनात नाही, पण आम्ही सात आठ महिने आधीच हे जे तीस इव्हेंट होते, हे तीस इव्हेंटपैकी वीस इव्हेंट आम्ही स्पर्धा डिक्लेअर झाल्याच्या आधीच करून ठेवली. आमच्या इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुली सुद्धा कुस्तीच्या स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि जिल्ह्यावर नव्हे राज्यावर आणि विभाग पातळीवर सुद्धा आम्ही या शैक्षणिक वर्षामध्ये हे करत असतो. त्याच्यानंतर कला उत्सव या राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये आम्ही छोट्याशा गावातून एक देश पातळीवर आम्ही नृत्यासाठी एक संघ आमचा सिलेक्शन झालेला होता. अशा पद्धतीने अनेक हे तीस जे उपक्रम दिलेले आहेत, या तीस उपक्रमामध्ये ठीक आहे, काही गोष्टी ग्रामीण भागात असल्यामुळे बाकी उपक्रमामध्ये आम्ही पूर्ण शंभर टक्के सक्रिय न होता आम्ही स्वतःचं कमीपणा मी घेतो, पण बाकीच्या इव्हेंटमध्ये या कॉम्पिटिशनमध्ये आणि ऑनलाईन याच्यामध्ये आम्ही सर्वात जास्त मार्कांनी या तालुक्यामध्ये आलो. पुन्हा दोनदा व्हेरिफिकेशन झालं. व्हेरिफिकेशनला प्रत्यक्ष पाहणीनंतर गुणांकनांमध्ये आम्ही केंद्रावर प्रथम आलो, त्याच्यानंतर तालुक्यात द्वितीय आलो आणि हे आमच्यासाठी हे मोठं काम समजतो. आणि आमच्या मागे <coughs> आमचे डायरेक्टर मंडळी, स्थानिक डायरेक्टर मंडळी, लामकानी एज्युकेशन सोसायटीचे संचालक मंडळ नेहमी आमच्या कामावर लक्ष असू देतात आणि वेळोवेळी जी मदत हवी असेल किंवा काही समस्या असतील त्या समस्या सोडवण्याचा ते प्रयत्न करत असतात. आणि अशा पद्धतीने आमच्यावर सर्वांचं लक्ष आणि आशीर्वाद आहे आणि म्हणून आम्ही ही वाटचाल करीत आहोत. या ठिकाणी आम्हाला दोन नंबरचं बक्षीस हे दोन लाखाचं, किती लाखाचं त्यापेक्षा आमच्या पाठीवर आम्ही केलेल्या कामाचं कौतुक आणि थाप वरिष्ठांच्या हस्ते झाली, हे आम्ही कृतकृत धन्य समजतो. जय हिंद.
आभार प्रदर्शन करण्यापूर्वी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या संदर्भात फक्त एकच मिनिटं सांगतो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये शहाऐंशी करोड रुपयाचे अवॉर्ड्स वाढलेले आणि त्याच्यामध्ये शहाऐंशी लाख रुपये हे धुळे जिल्ह्याला मिळाले. ही फार विशेष गौरवाची बाब आहे. त्याच्याकरता आपल्या सर्वांचं अभिनंदन. दुसरा महत्त्वाचा विषय की ही स्पर्धा फक्त एका वर्षाकरता नव्हती, दरवर्षी होणार आहे. दरवर्षी आपली जी गुणवत्ता आहे, आपल्या शाळेचा जो आदर्श आहे तो आपल्याला टिकून ठेवायचा आहे, असं माननीय शिक्षण मंत्री महोदय आणि माननीय आयुक्त महोदय यांनी कमिटमेंट केलं आणि माझ्या मते आपल्याला सर्वांनी पाळणं आवश्यक आहे. अध्यक्षीय भाषणामध्ये आदरणीय प्राध्यापक संजयजी पाटील सरांनी फार सुंदर सांगितलं, त्यांची उदाहरणं आपल्यापर्यंत सर्व पोहोचले असते. तर माझ्याकडे आभार प्रदर्शनाचं काम आहे. आभार मानताना फक्त आभारी आहोत एवढं म्हणणं म्हटलं तरी चालतं, पण आजचा कार्यक्रम इतका मोठा होता त्यामुळे इतक्या छोट्या ह्याच्यात आभार प्रदर्शन केलं जाणार नाही. मी शिक्षण विभागाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय उपाध्यक्ष देवेंद्र जयराम पाटील साहेब, त्यानंतर कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले माननीय जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेब, त्याचनंतर सदर कार्यक्रमास उपस्थित आदरणीय सभापती शिक्षण व आरोग्य समिती जिल्हा परिषद धुळे माननीय सौ सोनी मुराज कदम मॅडम, माननीय सौ ज्योती देवीदास भोसले मॅडम, सभापती महिला व बालकल्याण समिती जिल्हा परिषद धुळे, माननीय माजी सभापती ज्यांनी त्यांच्या बोलण्यात सुंदर मार्गदर्शन केलं अशा आदरणीय संजीवनीताई, त्यानंतर मी मनपूर्वक आभार मानेन आदरणीय शालिनीताईंचं, ज्यांनी आपल्याला अध्यक्ष भाषणातून अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं असे आदरणीय प्राध्यापक संजय पाटील सर. मी आभारी आहे शिक्षण विभागाच्या वतीने श्री साहेबराव गांगुर्डे सर. त्याचनंतर अतिशय विशेष आभार की पालक म्हणून लोक ठेवतात आणि अगदी प्रेमाने जेव्हाही हाक मारली तेव्हा मुलाकडे जसं धावून यावं तसं धावून येतात असे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय पवार साहेब. त्याचनंतर मी मनपूर्वक आभार मानेन हा जो कार्यक्रम घडवून आणला या कार्यक्रमाच्या बॅक स्टेजला ज्यांनी खरंच मेहनत घेतली असे आमचे उपशिक्षणाधिकारी रोमॅन्टिक साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम ज्यांनी सुंदर सूत्रसंचालन केलं अशा वाघ मॅडम, पाटील साहेब, संपूर्ण टीमचे मी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी सर्व सन्माननीय गट विकास अधिकारी, सर्व गट शिक्षणाधिकारी, सर्व शिक्षण विस्तार अधिकारी करतात अशा सर्व सन्माननीय संस्थाचालकांचं मी मनपूर्वक आभार मानतो. त्यानंतर ज्या शिक्षकांच्या आदर्शतेमुळे जे विद्यार्थी घडले अशा आदर्श शिक्षक आणि आदर्श विद्यार्थ्यांच्या शाळेला जो अवॉर्ड मिळाला त्या सर्व आदर्श शिक्षकांचं, आदर्श विद्यार्थ्यांचं मी विभागाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित प्रिंट मीडिया, व्हिज्युअल मीडिया यांचाही मी शिक्षण विभागाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आदरणीय राहुल दादा ज्यांनी अतिशय सुंदर व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध करून दिली, छान सुंदर स्क्रीन या ठिकाणी मागे आहे, त्यांचंही त्यांच्या संपूर्ण टीमचं की अगदी धावत पळत त्यांनी इलेव्हन्थ आवरला तो वर्कआउट केला आणि त्यांनी सुंदर रीतीने तो पार पाडू दिला, असं मी त्या दादांचा आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनपूर्वक आभार मानतो. जे चुकून माझ्याकडे राहिले असते अशा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या कार्यक्रमाची शोभा वाढवणारे आमच्या सर्व शिक्षक संघटनांचे, माध्यमिक असो प्राथमिक असो, संघटनांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी जे स्वतःच्याच तालुक्याच्या शाळेसाठी हिरिरीने या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचाही मी शिक्षण विभागाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आणि आजचा कार्यक्रम याच्यानंतर आपण राष्ट्रगीतासाठी सर्व थांबणारच आहोत, पण आजचा अतिशय सुंदर कार्यक्रम हा दरवर्षी होणार, दरवर्षी चांगल्या शाळा पुढे येतील, भरपूर शाळा लढतील. आणि याच्यानंतर साहेब एक आश्वासन देतो की याच्या यावेळेस कॉम्पिटिशन थोडी कमी असेल, पण याच्यानंतरचे कॉम्पिटिशन भरपूर शाळांचे असेल, कारण धुळे जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीस शाळांपैकी माझं मत आहे की सर्व शाळा आदर्श आहेत, फक्त समोर नाही आल्या. आता सगळ्या माझ्या शाळा समोर येतील, सर्व चार लाख बावन्न हजार विद्यार्थी समोर येतील, सर्व साडेतीन हजार जिल्हा परिषदेचे आणि खाजगीचे चौदा हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी हे सर्व समोर येतील आणि नक्कीच शिक्षण विभागाचं अतिशय सुंदर काम आपल्याला बघायला मिळेल. मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.